एकंदरीत बघायला गेलं तर हे बोगस डॉक्टर आहेत आणि त्याच्याकडे काहीही एक प्रकारची डिग्री नाही किंवा काहीही नसताना सुद्धा तो नागरिकांना उपचार देत होता, एकंदरीत त्यांच्या जीवाशी खेळत होता. आज आपण पालघर जिल्ह्यातील गोवाडे या ठिकाणी आलेलो आहोत. गोवाड्याला जाताना पहिला जो स्टॉप लागतो त्या ठिकाणी बरोबर रस्त्याच्या ह्या बाजूला भुलानी स्टील नावाची कंपनी आहे आणि त्याच्याच रस्त्याच्या बाजूलाच ह्या ठिकाणी एक दवाखाना आहे. बघायला गेलं तर ह्या दवाखान्याचा जो बॅनर लावलेला आहे तो फाडलेला आहे, फाटलेला आहे, त्याच्यामुळे कदाचित हा जुना आहे एकंदरीत दिसतं. त्याच्यावरती डॉक्टरचं नाव आहे अरुणेश शुक्ला आणि असं लिहिलेलं आहे संपूर्ण सुवि सुविधायुक्त. ह्या ठिकाणी येण्याचं कारण म्हणजे हे आहे, दोन दिवसापूर्वी या ठिकाणी एक डॉक्टर आहे, त्यांनी दवाखाना टाकलेला आहे. पण एकंदरीत अशी माहिती समोर आलेली आहे की हा डॉक्टर होता तो बोगस डॉक्टर होता. पालघर जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी जे बो बोगस डॉक्टर असतात त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. हे एकच प्रकरण नाही आहे, असं पालघर जिल्ह्यामध्ये अनेक बोगस डॉक्टर आहेत, त्यांच्यावर आता कारवाई करणे गरजेचे आहे. हे प्रकरण उघड आणलेलं आहे ते मासवण येथील जे डॉक्टर आहेत त्यांनी उघड आणलेलं आहे. एकंदरीत आता बघायला गेलं तर हे जो दवाखाना आहे तो दवाखाना बंद आहे, ह्या ठिकाणी लॉक केलेला आहे आणि ह्या ठिकाणी अनेक गाळे आहेत. ह्या गाळ्याच्या एक शेवटचा गाळा होता त्या ठिकाणी जो डॉक्टर आहे त्यांनी हे दवाखाना थाटलेलं होतं. एकंदरीत बघायला गेलं तर हे बोगस डॉक्टर आहेत आणि इकडच्या नागरिकांना आम्ही विचारले असता का हा डॉक्टर किती वर्ष झाले ह्या ठिकाणी दवाखान्यामध्ये होता, तर ते बोललेले का ह्याच्या अगोदर दुसरे डॉक्टर होते आणि आता एक ते दीड वर्ष झालेलं आहे ह्या ठिकाणी हे डॉक्टर आलेलं होतं आणि त्याच्यानंतर त्याच्याकडे काहीही एक प्रकारची डिग्री नाही किंवा काहीही नसताना सुद्धा तो नागरिकांना उपचार देत होता, एकंदरीत त्यांच्या जीवाशी खेळत होता. कुठल्याही प्रकारची पदवी नसतानाही हा डॉक्टर म्हणून सर्व ठिकाणी मिरवत होता. अशा डॉक्टरांवर कडक कारवाई करणे गरजेचे आहे. ह्या घटनेबाबत पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे आणि जो आरोपी आहे, जो डॉक्टर आहे त्याला अटक करण्यात आलेली आहे. बघूया आता पुढे काय होतं. पण पण एकंदरीत हाच प्रश्न पडतोय का नागरिकांच्या जीवाशी खेळ सुरू आहे का असा प्रश्न निर्माण होतोय. आणि नागरिकांनीही दवाखान्यात गेल्यानंतर डिग्री आहे का, कुठले डॉक्टर आहेत, कसे डॉक्टर आहेत हे आता चौकशी करणे आणि त्यांच्याशी विचारपूस करणे गरजेचे झालेले आहेत. कारण ते कुठलेही आपल्याला औषध उपचार देतील, आपल्याला असं वाटेल हा डॉक्टरच आहे, पण खरंच ते डॉक्टर खरेच आहेत का बोगस आहेत हेही तपासणी करणे गरजेचे आहे.
पालघर जिल्ह्यातील गोवाडे गावातून एक धक्कादायक आणि धोकादायक प्रकार उघडकीस आला आहे. एक अवघ्या चोवीस वर्षाचा तरुण मोहित दिनेश पांडे, मूळचा उत्तर प्रदेशचा, हा गेल्या काही काळापासून मनोर पालघर मार्गावरील भुलानी स्टील कंपनीजवळ एक कथित क्लिनिक चालवत होता. आणि विशेष म्हणजे तो डॉक्टर नसतानाही स्वतःला ॲलोपॅथी डॉक्टर म्हणून सादर करत होता. ना कोणतीही वैद्यकीय पदवी, ना कोणतीही सरकारी नोंदणी, तरी देखील तो सामान्य रुग्णांवर उपचार करत होता, औषध देत होता. चंद्रकांत पाटील यांच्या मालकीच्या गाळ्यात दवाखाना चालवत होता. ही गंभीर बाब स्थानिक ग्रामस्थांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी मासवण आरोग्य केंद्राकडे तक्रार केली. त्यानंतर डॉक्टर वैभव अजगर यांच्या नेतृत्वाखाली पथकाने तेवीस जुलैला त्या बोगस क्लिनिकवर छापा टाकत छाप्यात आरोपी मोहित पांडे याच्याकडे कोणतीही वैद्यकीय प्रमाणपत्र नसल्याचे स्पष्ट झाले आहे. त्याच्या विरोधात मनोर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक करण्यात आली. वैद्यकीय पात्रता किंवा शासनाच्या नोंदणी नसतानाही उपचार केल्याने त्याने महाराष्ट्र मेडिकल प्रॅक्टिस ऍक्टचे उल्लंघन केल्याचे स्पष्ट झाले आहे. या प्रकरणी डॉक्टर वैभव अजगर याच्या तक्रारीवरून मोहित पांडे याच्या विरोधात भारतीय न्याय संहितेचे कलम तीनशे अठरा चार आणि वैद्यकीय व्यवहार अधिनियम एकोणीसशे एकसष्टचे कलम तेहतीस, पस्तीस, छत्तीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईमुळे गावातील नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत असून अशा बोगस डॉक्टरांविरोधात कठोर कारवाई व्हावी अशी मागणी होत आहे. अशा फसव्या डॉक्टरांमुळे सामान्य जनतेचे आरोग्य आणि जीवन थेट धोक्यात येते. चुकीचं निदान, अयोग्य औषध आणि वेळेवर उपचार न मिळाल्यामुळे काही वेळा रुग्णांच्या जीवावर सुद्धा बेतू शकतं. हे फक्त कायद्याचं उल्लंघन नाही, तर मानवी जीवनाशी खेळण्यासारखं आहे. डॉक्टर निवडताना त्यांची वैद्यकीय पदवी, अनुभव आणि नोंदणी क्रमांक तपासा. संशयास्पद क्लिनिक किंवा वैद्यकीय सेवा दिल्यास तात्काळ स्थानिक प्रशासन, आरोग्य विभाग किंवा पोलिसांकडे तक्रार नोंदवा. सावध रहा, जागरूक रहा. तुमचं आरोग्य, तुमचं जीवन कोणत्याही बनावट डॉक्टरांच्या हातात देऊ नका.
कॅमेरामॅन अपू बुकलेसह Shweta Aras, news police reporter, Gowade.